नमस्कार, Infinity Academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. नोंदणी व मुद्रांक विभागाची परीक्षा 1 जुलैपासून सुरू आहे आणि आज 2 जुलै दुसऱ्या दिवसाचा पहिल्या सत्रातला पेपर नुकताच संपला आहे. आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या पेपर संदर्भातल्या प्रतिक्रिया. आपल्यासोबत आहेत नमस्कार सर, तुमचं नाव काय?
अविनाश खेडकर,
कुठून आलात सर तुम्ही?
अहमदनगर, अहिल्यानगर.
अहमदनगर. कसा होता सर आजचा पेपर?
सोपा होता, दहावीच्या बेसवरच होता.
10वीच्या बेसवर होता. मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न कसे होते?
व्याकरणाचे सब सोपे प्रश्न होते सब.
मराठी व्याकरणामध्ये साधारणतः कुठल्या प्रश्नांवर भर होता?
मराठी व्याकरणामध्ये व्याकरण नव्हतं एवढं, फक्त विरुद्धार्थी एक शब्द होता आणि मग सगळं याच्यावरच होतं. आपलं उतारा होता एक, उतारावरती प्रश्न होते सगळे.
अच्छा, मॅथ्स आणि रिझनिंगमधले प्रश्न कसे होते? काळ काम वेग याच्या.
शेकडेवारीने नफा तोटा फक्त.
अच्छा, काळ काम वेग याविषयी काही विचारलं होतं का?
हा वेगावर एक प्रश्न होता.
अच्छा, सिटिंग अरेंजमेंटबद्दल काही होतं का?
सिटिंग अरेंजमेंट नाही.
नाही. अच्छा, कुठल्या सेक्शनमध्ये तुमचा वेळ जास्त गेला, कुठल्या भागात?
शेवटलाच आपलं याला बुद्धिमत्ता नाही त्याच्यात.
अच्छा, आणि एकंदरीत सर्व पेपरला तुम्हाला वेळ पुरला का?
हो, पेपरला वेळ पुरला पूर्णपणे. आणि आता व्यवस्थित काय झालं आहे की प्रत्येक सेक्शन वाईज वेळ देत आहेत ते 30 मिनिट 30 मिनिट.
पेपरमध्ये सर. ओके.
पहिलं कसं होतं, एकदमच असे 2 तास असायचे, त्यामुळे काही वेळाचं काही लक्षात येत नव्हतं, पण आता पूर्णपणे लक्षात येतं आहे. हा, प्रत्येक प्रत्येक हा वेगवेगळा वेळ दिलेला आहे, 30-30 मिनिट असा वेगवेगळा वेळ दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक सेक्शनला वेगवेगळा वेळ दिलेला आहे. अच्छा,
हां, आणि ते सेक्शन संपलं की पूर्ण आपोआप बंद होतं आणि दुसरा पेपर चालू होतो, म्हणजे असं सुरू होतं आहे. हां, त्यामुळे वेळ बरोबर हे होत, कंप्लीट होतो आहे, त्यामुळे अडचण येत नाही आता वेळेची.
ओके, आणि मग प्रत्येक सेक्शनला वेळ बरोबर कव्हर होतो. हिस्ट्रीच्या प्रश्नांमध्ये काय आलेलं होतं सर?
आधुनिक काळाचं फक्त आपलं आधुनिक काळामधलंच होतं.
आधुनिक काळातलं होतं.
पाश्चात्य संस्कृती.
अच्छा, आणि चालू घडामोडींसंदर्भातले जे प्रश्न होते ते किती महिन्यांपर्यंतचे आलेले होते?
चालू घडामोडीचे सोपे होते. आपला राष्ट्रपती, आपला राज्याचा, आपलं राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण होता असा प्रश्न होता.
अच्छा, ते प्रश्न म्हणजे सोपे होते.
सोपे होते हो.
कुठला भाग तुम्हाला आणखीन कठीण वाटला ह्या सगळ्यामध्ये?
कठीणमध्ये फक्त बौद्धिक चाचणीमध्येच, हा बुद्धिमत्तेमध्ये.
अच्छा, धन्यवाद सर, तुम्हाला आमच्याकडून पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. Thank you. सोबत अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना पेपर कसा गेला. नमस्कार सर, काय नाव आपलं?
माझं नाव आप्पासाहेब शिवाजी कापसे.
सर आपलं नाव?
पंकज अरुण माने.
कुठून आलात सर?
मी नेवासामधून.
नेवासावरून. आणि तुम्ही?
मी कर्जत अहिल्यानगर.
अच्छा, कसा होता सर आजचा पेपर?
पेपर चांगला होता, फक्त बुद्धिमत्ता थोडा गोंधळून टाकण्यासारखा होता.
अच्छा, बुद्धिमत्तेचे प्रश्न अवघड होते.
बुद्धिमत्ता हो.
मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचे कसे होते?
मराठी, इंग्रजी आणि बाकी जनरल नॉलेज सोपं प्रश्न होते सगळे.
अच्छा, हिस्ट्री जॉग्रफीचे प्रश्न कसे होते?
हो.
हिस्ट्री जॉग्राफीचे एक अर्धा प्रश्न होता, जास्त नव्हते. बाकी आपले चालू घडामोडीबद्दलचे होते प्रश्न.
अच्छा, एखादा प्रश्न सांग. अच्छा, एखादा प्रश्न सांगता येईल चालू घडामोडी?
आपलं हे विचारलं होतं, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण होते म्हणून असा एक प्रश्न आला होता या संदर्भात.
अच्छा, चालू घडामोडी साधारणतः किती महिन्यांपर्यंतच्या होत्या?
आपले एप्रिल मे 2025 संदर्भातल्या.
अच्छा, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.